नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. नालासोपारा पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी चोरी व मोबाईल फोन गहाळ झाल्याचा तपास करून मुद्देमाल हस्तगत करण्यात नालासोपारा गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. पत्रकार परिषदेत माहिती देताना मीरा भाईंदर वसई विरार परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त जयंत बजबळे.
आज नालासोपारा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन डिटेक्शनच्या संदर्भात प्रेस आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये नालासोपारा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या काही 2-3 महिन्यामध्ये मोबाईल मिसिंग जे झालेले होते किंवा गहाळ झालेले असतात, चोरीला गेलेले असतात, त्याचं कंटिन्यू ट्रॅकिंग केल्यानंतर नालासोपारा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज PI Bagal, त्याचबरोबर त्यांची DBची टीम चंदनकर, योगेश मोरे आणि त्याचं काम बघणारे नाटोलकर आणि या टीमने चांगलं परिश्रम घेऊन जवळपास 56 मोबाईल जे काही मिसिंग आणि चोरीला गेले होते ते रिकव्हर केले आहेत. आणि आज ते 56 मोबाईल जवळपास 10,71,000 किमतीचे मोबाईल आज जे काही फिर्यादी होते त्यांना परत करण्याचाही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि या ठिकाणी जे काही तक्रारदार उपस्थित होते त्यांना पोलीस अधिकाऱ्यांच्या हस्ते त्यांना आज परत मुद्देमाल करण्यात आलेला आहे. दुसरी एक गुन्हा असा घडलेला होता दिनांक 23/12/23 रोजी, म्हणजे डिसेंबर महिन्यातला हा गुन्हा आहे, ज्याच्यामध्ये फिर्यादीने अशी तक्रार दिली होती की त्यांचा दुकानामध्ये नालासोपारा वेस्टलाच दुकानामधील जे काही सोने हिरं असं काही ज्वेलर शॉप होतं ते तोडून जवळपास 56,65,000 किमतीचा मुद्देमाल चोरून नेलेला होता. जवळपास 1200 ग्रॅम सोनं होतं. आणि त्याच्या अनुषंगानं नालासोपारा पोलीस स्टेशनला 573/23 घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये सिनियर PI Bagal, त्याचबरोबर त्यांची team PI Chandankar, Yogesh More, PSI Shaikh आणि पूर्ण डिटेक्शन ब्रँचची टीम यांनी CCTV आणि याचा पूर्ण पडताळणी करून आरोपी आयडेंटिफाय केला. आणि आरोपी आयडेंटिफाय केल्यानंतर असं लक्षात आलं की हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याच्यावरती जवळपास ठाणे, मुंबई, मीरा भाईंदर या परिसरामध्ये 50 गुन्हे दाखल आहेत. आणि हा आरोपी आयडेंटिफाय केल्यानंतर आपण आणायला गेल्यानंतर तत्पूर्वीच याचा वकिलाने आयडेंटिफाय झाल्यानंतर हायकोर्टामध्ये अँटिसिपेटरी बेल मिळवून घेतलेला होता.
त्याच्यानंतर ही तो वडोदरा इथं चोरी करताना त्याला गुजरातच्या टीप पोलिसांनी पकडलेलं होतं. तिथून त्याला इंट्रोगेशनला आणत असताना तो ठाणे इथून पळून गेलेला होता. त्यानंतर कल्याण पोलीस स्टेशनने त्यांना पकडलं. पकडल्यानंतर आपला जो काही हा गुन्हेगार आहे आपल्या आमच्या गुन्ह्यातील राम गुप्ता, तर त्याचा आपण बेल हायकोर्टातनं रद्द करून त्याला ताबा घेतलेला आहे आणि त्याच्याकडून जवळपास 496 ग्रॅम वजनाचे सोने जवळपास 25 लाख किमतीचे हस्तगत केलेले आहेत. या गुन्ह्यामध्ये इतरही आरोपी निष्पन्न झालेले आहेत, ज्याच्यामध्ये इतर जे काही दोन आरोपी त्याचे साथीदार आहेत ते अजून फरार आहेत. त्याच्याकडून आपली जी काही उर्वरित रिकव्हरी आहे, उर्वरित मुद्देमाल मिळवणं बाकी आहे. अशा प्रकारे एक महत्त्वाचा आणि मोठा जो काही चोरी झालेली होती ती निष्पन्न करण्यामध्ये नालासोपारा पोलिसांना यश आलेलं आहे.